ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दुर्गामातेचे अमाप उत्साहात स्वागत. ग्रामीण महिला मंडळांनी जपला पारंपरिक बाज. डॉल्बी आणि लेसर शो लावून शहरातील अनेक मंडळांनी दुर्गा देवीचं स्वागत केलं. अशा पद्धतीने सार्वजनिक उत्सवांना बिभत्स रूप दिलं जात आहे. मात्र अशा ग्रामीण भागात आजही काही मंडळांकडून धर्म संस्कृती जपण्याचा प्रयत्न होत आहे. आळते, तालुका हातकणंगले येथील संघर्ष मंडळाच्या महिलांनी पारंपरिक वेशभूषा आणि लेझिमवर ठेका धरत दुर्गा मातेचे स्वागत केलं. अशाच पद्धतीने शहराशहरामध्ये संस्कृती जपण्याची गरज आहे.
एका बाजूला शहरी भागातील सण उत्सव वेगळ्या वळणावर नेऊन ठेवण्याचा प्रकार सुरू असताना ग्रामीण भागात मात्र दुर्गा उत्सवात अजून तरी संस्कृती टिकून असल्याचे पाहायला मिळत आहे. आळते येथील संघर्ष दुर्गा उत्सव मंडळाने ही परंपरा गेली काही वर्षापासून जपली आहे. मंडळाचे विशेष म्हणजे गणपती उत्सव युवक तर दुर्गा उत्सव महिला साजरा करतात, तोही अतिशय धार्मिक वातावरणात. पारंपरिक वेशभूषा, लेझिमवर ठेका धरत महिला उत्साहाने मिरवणुकीमध्ये दुर्गादेवीचे स्वागत करतात. पहाटे आरती आणि रात्री मराठमोळे पारंपरिक खेळ खेळले जातात. दहीहंडी, गणपती आणि दुर्गापूजन या हिंदू धर्मातील उत्सवांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र उत्साहामध्ये आपली संस्कृती परंपरा जपण्यापेक्षा पाश्चिमात्य संस्कृतीचा अलीकडच्या काळात शिरकाव होताना दिसत आहे. डॉल्बी, लेसर शो, कांटाळ्या बसवणाऱ्या फटाक्यांमुळे आपली संस्कृती विसरत चाललो आहे की काय, असा प्रश्न लोकांनाच पडला आहे. दहीहंडीत तर नाचा नाचवण्याची परंपरा सुरू झाली आहे. यंदाच्या गणपती उत्सवात तर परिसीमा झाली. इचलकरंजी येथील लेसरच्या किरणांनी एकाला डोळा गमवावा लागला, तर दुर्गा उत्सवातही डॉल्बीचा दणदणाट, लेसर आणि तरुणाईच्या वेड्या वाकड्या नृत्याने बुजुर्गांनाही माना खाली घालाव्या लागल्या. त्यामुळे ग्रामीण भागातील मंडळांचा आदर्श शहरातील मंडळांनी घेण्याची गरज आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, आळते.